हॅलो मंडळी, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे वन Ride with Akash. तर मित्रांनो, सर्वांचं तुमचं मनापासून धन्यवाद. तुम्ही फर्स्ट व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद दिला आहे मला आणि त्याच्यामुळे जरा माझा कॉन्फिडन्स अजून वाढला आहे. फर्स्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, थोडा कॉन्फिडन्स लेवल थोडी कमी होती, तरी पण आता जी कॉन्फिडन्स लेवल आहे ना, ती फक्त तुमच्यामुळे आहे. फर्स्ट व्हिडिओ जेव्हा मी अपलोड केला होता तेव्हा तुम्ही मला व्हिडिओला कमेंट केल्या होत्या. मला भरपूर चांगल्या कमेंट अशा पर्सनली पण आल्या आणि माझे जेवढी मित्रमंडळी सर्वांनी मला खूप चांगला प्रतिसाद दिला आहे, त्यामुळे तुमचं धन्यवाद. मित्रांनो, आज फक्त आणि फक्त ही एक छोटीशी ride आहे, जास्त मोठी ride नाही आहे, कारण तुम्ही जो प्रतिसाद दिला आहे ना मला फर्स्ट व्हिडिओला, खरंच त्याच्यामुळे माझा कॉन्फिडन्स लेवल जरा जास्त वाढला आहे.
Moyo calor.
First राईडमध्ये थोडा एक प्रॉब्लेम झाला होता की कॉन्फिडन्स लेवल थोडा कमी होता आणि बोलण्याची पद्धत जी होती, कारण आपण जी ride करतो त्याच्यामध्ये आपण असं कुठलीही गोष्ट स्क्रिप्टेड करत नाही. आपण जे ride करतो, ride करताना जे आपल्याला डोक्यामध्ये येतं किंवा जे आपल्याला सुचतं तेच आपल्याला बोलायचं असतं. तुम्ही एक काही जणांनी मला आहे ना, भरपूर जणांनी असं मला एक मेसेज केला आहे की तू शिवनेरी गडावरती गेलास, पण तू व्हिडिओ शिवनेरी गडाचा व्हिडिओ शूट केला, पण तू तिथे सांगितलं नाही काय गडाबद्दल किंवा महाराजांबद्दल अशी कुठली गोष्ट तू सांगितली नाहीस. तर मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो मी आता, आपला जो मेन पॉईंट आहे आपल्या व्लॉगिंगचा, आपला जो यूट्यूब चॅनल आता आपण ओपन केला आहे त्याचा मेन पॉईंट एकच आहे, आपण व्लॉग फक्त मोटो व्लॉगिंगचे बनवतो. त्याच्यामुळे मी कुठल्याही ठिकाणी गेलो, समजा मी गडावरती गेलो किंवा देवस्थानाला जरी गेलो तरी मला त्याच्याबद्दलची माहिती जरी सांगायची असेल ना, तरी मी ती माहिती तुम्हाला फक्त गाडीवरतीच सांगू शकतो. कारण तिथे उभं राहून ते व्लॉग बनवून त्याच्यापेक्षा मला माझ्या गाडीवरती गाडी चालवताना मला तुम्हाला सांगायला आवडेल आणि हे मला बेटर पडेल.
मोटो व्लॉगिंगचा अर्थ खूप मोठा आहे जो आपण आता समजू शकत नाही. तरी पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो बघा, जर समजा मोटो व्लॉगिंगचा अर्थ हा एकच आहे की जे तुम्हाला सुचतंय ते तुम्हाला बोलायचं आहे. सेकंड थिंग, जे आपल्याला लॉंग राईड करायची आहे तर आपण फोर व्हीलर नेली पाहिजे. खूप मित्रांचा ग्रुप आहे तर आपण बस केली पाहिजे किंवा आपण बोलतात ना ट्रेननी जातो फिरण्यासाठी. पण मोटो व्लॉगिंगचा हाच एक मोठा पॉईंट आहे की जिथं तुम्ही कार वगैरे घेऊन जाता, ज्यांना वाटतं ना की तुम्ही बाईक घेऊन खूप लॉंग ड्राईव्ह नाही मारू शकत, तर मंडळी तुम्ही मोटो व्लॉगिंग बघा. मोटो व्लॉगिंगमध्ये हाच एक पॉईंट आहे की जिथं तुम्ही आहे ना, जी लोकं बोलतात ना की बाईक घेऊन आपण कुठे जाऊ शकत नाही, राईड करू शकत नाही, लॉंग ड्राईव्ह नाही करू शकत, तर मंडळी लॉंग ड्राईव्ह आपण करू शकतो बाईकवरती. हाच आपल्या मेन मोटो व्लॉगिंगचा पॉईंट आहे. मोटो व्लॉगिंग समजायचं असेल तर त्याचा अर्थ खूप मोठा आहे, पण मी तुम्हाला एकदम शॉर्ट फॉर्ममध्ये सांगतोय की मोटो व्लॉगिंग हे जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला गाडी ही भरपूर इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी. जर तुमचा जीव तुमच्या गाडीवरती आहे ना तर तुम्ही मोटो व्लॉगिंग करू शकता बिंदास. गाडीवरती गाडी चालवताना जी बोलण्यात मजा आहे ती मजा मग दुसरं कुठेच नाही आहे. सो आता आपण छोटीशी ride आहे ही आपली, जास्त मोठी नाही आहे. ही फक्त ride बनवण्याचं कारण एवढंच होतं की तुम्ही लोकांनी जो मला चांगला प्रतिसाद दिला आहे त्याच्याबद्दल तुमचा धन्यवाद करायलाच पाहिजे. कारण की फर्स्ट व्लॉग होता जो म्हणजे मला असं वाटत होतं की फर्स्ट व्लॉग आहे कोण बघणार नाही, पण तुम्ही सर्वांनी बघितलं आणि मला जो चांगला रिस्पॉन्स दिला आहे त्याच्यामुळे माझा कॉन्फिडन्स लेवल थोडासा जास्त झाला आहे, वाढला आहे जरा कॉन्फिडन्स लेवल माझा.
Está calor. Muy está calor.
आणि तुम्हाला अजून एक सांगतो, मी अजून एक माझ्या राईडचा शूट कंप्लीट केला आहे. एकविरा आईचं दर्शन घ्यायला गेलो होतो आम्ही, त्याच्यामध्ये पण आमच्याकडनं एक थोडासा छोटासा प्रॉब्लेम झाला आहे. पण तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला आवडेल बहुतेक, तुम्हाला तो व्हिडिओ नक्की आवडेल. तुम्ही एकदा बघा. मी नेक्स्ट फ्रायडेला तो व्हिडिओ अपलोड करणार आहे, तर बघायला विसरू नका. आणि मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल ना तर नक्की शेअर करा तुम्ही. तर थोडं आपण भरपूर गोष्टी बोललो आपण एक्साइटमेंटमध्ये, जरा थोडी ride करूया आपण.
तर जी मंडळी, जी लोक माझा व्लॉग आता बघतात आहे ना, ज्या लोकांना माहीत असेल की हा रूट कुठला आहे, हा रस्ता कुठला आहे, तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही. कारण मी व्लॉग बनवण्यासाठी फक्त निघालो आहे घरातून. मी असं डेस्टिनेशन वगैरे काही ठरवलं नाही आहे की कुठे जायचं काय जायचं. पण जर कोणाला हा रस्ता माहिती असेल तर नक्की कमेंट करा आणि मला सांगा की आपण कुठल्या रस्त्यावरती ride करतोय. भाई साहब, फुल ऑफ रोडिंग चालू केली आता आम्ही लोकांनी. भावांनो, जसं यूट्यूबला तुम्ही सबस्क्राईब करताय ना, तसं Instagramला पण जरा फॉलो करा. Instagramच्या पेजवरती मी अपडेट देत राहतो, फक्त स्टोरी मी ठेवत राहतो, अपडेट देत राहतो नेक्स्ट व्लॉगसाठी. जरा थोडं फॉलो करा Instagramला, तेव्हा तुम्हाला समजेल. हो भाई साहब, हे काय दिन्या दिन्या, मला हे नाही करायचं ऑफरोडिंग. काय अरे, ही अशी ऑफरोडिंग करायची माझी तर इच्छा नव्हती. आता जायला जसं काय ट्रेकिंगला आलं, व्हिडिओ शूट छोटासा शूट करायचा होता मला.
Moyo está calor. Está calor.
बस झाली बाबा off-roading, तिथे निघून <laughs> गेलेलं बरं आहे.
Moyo está calor.
त्याला कुठे सरळ रस्त्यामध्ये गाडी चालवायला भेटत होती, याच्या नादाला लागलो आणि ऑफरोडिंग करायला आलो इथे.
Está calor. Moyo está calor.
पण ride करायला एवढी मजा येईल असं वाटलं नव्हतं, कारण ride करायला एवढी मजा येत आहे ना, त्यामध्ये एक सगळ्यात भारी पॉईंट आहे, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट एक आमच्यासोबत झाला आहे, तो म्हणजे पाऊसच नाही पडला अजून आम्ही घरातून निघल्यापासून.
मंडळी, आम्ही ही Ride कंप्लीट तर केली. आता छोटीशी Ride आहे, जास्त मोठी नाही आहे. Ride कंप्लीट झाली. आता आम्ही मस्तपैकी दुपारचं 1 वाजलेत दुपारचे, पण तरी पण आता आम्ही चहा पिल्याशिवाय तर घरी जाऊ शकत नाही. भावा, ओव्हरटेक करायला जागा दे. ओ चिचा, आम्हाला जाऊ द्या. हां, तर भावांनो, आता मस्तपैकी वाजलेत दुपारचा 1, पण आपण आधी चहा पिऊया. आणि चहा पिल्यानंतर मस्तपैकी आपण निघूया घरी. तुम्ही गाडी कशी पण चालवा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. आम्हाला फक्त तुम्ही गॅप द्या, आम्ही आमची गाडी काढू. आम्हाला कॅल्क्युलेट करायची गरज नाही, गाडी एवढ्या साईजमधून इथून निघाली पाहिजे, इथून निघाली पाहिजे. नाही बाबा, हे बघ, फक्त असं हॉर्न द्यायचा, अशी गाडी टाकली, तू अशी काढ बिंदास, हे देखो. आम्हाला तुम्ही फक्त एवढीशी गॅप द्या. ही जास्त मोठी झाली तरी पण सांगतो बाबांना, बघा, रिस्क नाही घ्यायची जास्त, पण तरी पण ह्यांच्या पाठी लागले ना तुम्ही, हे काय आपल्याला काय पुढे जाऊन देणार नाही. आयुष्याचं पण तसंच आहे. तुम्ही जर हळूहळू चालत राहिले ना तर कोण आपल्याला पुढे जाऊन देणार नाही. बघा कुठे गॅप दिसतंय का आयुष्यामध्ये, आपली पण गाडी टाका. रस्ता चांगला असेल ना तर गाडी टाकायला पण मजा येते. रस्ता चांगला असल्यावरती जशी गाडी टाकायला मजा येते ना, तसंच आयुष्याचं पण आहे. आपल्याला जर लाईफमध्ये सपोर्ट असेल ना तर आपण बरोबर आहे ना आयुष्याच्या गॅपमधून गाडी काढून पुढे जाऊ शकतो आयुष्यामध्ये. तर मंडळी, आपण आपला व्लॉग इथे स्टॉप करूया आणि चाय पिऊन मस्तपैकी घरी जाऊया. तोपर्यंत तुम्ही व्लॉग एन्जॉय करा, आम्ही चाय एन्जॉय करतो. फक्त एवढं ते लक्षात ठेवा, विसरू नका. जसं तुम्ही सबस्क्राईब करता तसं Instagramला पण फॉलो करा, Instagramचा पेज पण व्हिजिट करा आणि आपले व्हिडिओ एन्जॉय करा. जर समजा कुठली गोष्ट तुम्हाला सजेस्ट करायची असेल, बिंदास तुम्ही कमेंट करा. जर तुम्हाला वाटलं मला पर्सनली सांगायचं आहे, पर्सनली सांगा.